हे मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहितीसोबत आपली व्हिडिओची सुरुवात आपण करणार आहे. तर आजचा जे व्हिडिओ आहे खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्या घरी आपण नेहमी पैसा येत राहतो पण त्याची बरकत नसते. का नसते? कुठे आपण चुकताय? अन्नाची बरकत नसते, पैशाची बरकत नसते. पैसा येतो पण कुठे जातो, कधी जातो काहीच आपल्याला कळत नाही. आला आला आणि गेला गेला अशा प्रकारचे आपण दृश्य प्रत्येक घरामध्ये पाहतो. मग आपण बरकतीसाठी काय करणार आहे? बरकतीसाठी कोणता उपाय आहे जेणेकरून तुमच्या घरात बरकत राहणार आहे? जसं एखादे तुम्ही बिझनेसमॅन आहे, तुमच्या घरी रोज पैसा येतो, किंवा तुम्ही एखादी शेत विकलं किंवा तुमचं घर विकलं किंवा महिन्याच्या 1 तारखेला 30 तारखेला तुमच्या घरी पेमेंट असतो, तर काय करणार आहे त्यावेळी, असा कोणता उपाय करणार आहे जेणेकरून तुमच्या घरी बरकत राहणार आहे, तर ते आपण आज जाणून घेऊया. तर जेव्हा समजा मी सॅलरीड पर्सन आहे, माझ्या घरी महिन्यातून एक वेळा पैसा येतो, तर मी काय करणार आहे, जेव्हा पैसा माझी सॅलरी जशी आज झाली तर मी पूर्ण जेवढी तुम्हाला वाटलं की आपण घरी घेऊन जाऊ शकतो तेवढी अमाऊंट आपण घरी घेऊन यायची. असं नाही की तुम्हाला लाख रुपये आहे की तुम्ही पूर्ण अकाउंटमधून काढून लाख रुपये घेऊन येणार आहे. 5,000, 10,000, 2,000, 4,000 जेवढं तुम्हाला वाटलं की नाही मी आज घरी घेऊन जाणार आहे, आज माझी सॅलरी झालेली आहे, तर तुम्ही तेवढी अमाऊंट घरी घेऊन यायचं आहे. आणि त्या अमाऊंटला आपल्याला काय करायचं आहे, तो पैसा जे आहे ते आपल्याला पैसा हातात घ्यायचा किंवा हातातच घ्यायचा, शक्यतो हातात घेऊन आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावरती हळद कुंकू वाहायचं आहे, आपल्याला फूल वाहायचे आहेत, अक्षता वाहायचे आहेत आणि तो पैसा एका हातामध्ये घेऊन आपल्याला त्याच्यावरचं जे मंत्र आहे ते म्हणायचं आहे. कोणतं कोणतं मंत्र आपल्याला म्हणायचं आहे? लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचं आहे, विष्णू गायत्री मंत्र म्हणायचं आहे, व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आपल्याला, विष्णू सहस्त्रनाम, कुबेर मंत्र, लक्ष्मीचा बीज मंत्र, अशा प्रकारचे सगळ्या मंत्राची आपल्याला एक एक माळ आपल्याला त्याच्यावरती म्हणायचं आहे. आणि एक गायत्री मंत्र जे आहे त्याचा सुद्धा आपल्याला एक माळची आपल्याला सेवा त्याच्यावरती एक हातात पकडून तुम्ही एका हातामध्ये माळ धरून अशी सेवा तुम्ही एकदा नक्की करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही करून बघा त्या पैशाला किती बरकत येणार आहे, कारण आपण जी सेवा केलेली आहे तो सेवा त्याच्यामध्ये त्या पैशामध्ये ते एनर्जी, ते पॉवर त्या पैशामध्ये उतरलेला असतो आणि तो पैसा तुम्हाला तेवढंच बरकत देऊन जाणार आहे. एखादा मोठा काम करण्यापेक्षा आधी पण तुम्ही आता हे तर मंथली बेसिस तुम्ही जेव्हा तुमच्या घरी सॅलरी येणार आहे तेव्हाची गोष्ट आहे, पण तुम्ही एखादी प्रॉपर्टी घेत आहे किंवा एखादी प्रॉपर्टी विकली गेलेली आहे आणि तुमच्या घरी पैसा आलेला आहे, किंवा तुम्ही एकदा प्रॉपर्टी घेणार आहे आणि तो पैसा जाणार आहे, तरीसुद्धा तुम्ही ह्या पैशावर असं सेवा करून त्या पैशासाठी तुम्ही पुढच्या वापर करू शकता. तर हे जे उपाय आहे एकदा तुम्ही नक्की करा आणि तुम्हाला अनुभव नक्की येणार आहे. तर अशाच प्रकारच्या माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.